वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय malshiras येथील कर्मचारी बाळासाहेब शंकर बनकर हे आज सेवानिवृत्त होत असून त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कार्यालयात त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी धर्मेंद्र सावंत वनपाल malshiras, अशोक लोखंडे वनपाल पिलीव, संजय लडकत वनपाल नातेपुते, करामत अली शेख, श्री तांबे, श्री देवकर, श्री तिपटे, श्री जगदाळे सर्व वनरक्षक तसेच श्री सतीश गाडगे, शेलार मामा, हेमो नाईक, सुधीर शेलार, अविनाश बनकर, वाहन चालक करे इत्यादी ऑफिस कर्मचारी उपस्थित होते. बनकर यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून वन खात्यात सेवा केली आहे. सेवेचे तीस वर्ष पूर्ण करून आज ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीबाबत बोलताना त्यांनी सांगितले की आपल्या सर्वांचे प्रेम व आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे मी इथपर्यंत पोचलो. असेच प्रेम यापुढे माझ्यावर असावे अशी अपेक्षा त्यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.